छान नवीन घेऊन जाणार गेली.
I stand for gracing my own exhibition.
एक दोनच मिनटं घेतो. नमस्कार, सगळे मान्यवरांचं स्वागत करतो, पाहुण्यांचं पण स्वागत आमच्या आर्ट गॅलरीमध्ये. रचना मॅडमचं कौतुक यासाठी करावं वाटतं की हल्ली सगळे आपल्या करिअर आणि म्हणतो ना की फ्युचरसाठी धडपडत आहेत, पण आपले छंद जोपासून त्यांनी तो एवढा जॉब किंवा हे करून या छंदासाठी हे केलं.
बेटा बाजू आ जाओ भैया जी.
खरं तर आमचे जे ओनर आहेत गुणा गाडगे आणि सन्सचे अजित काका गाडगे म्हणून, मला वाटतं रचना मॅडम तुम्ही भेट झाली ना तुमची, ते स्वतः त्यांना एवढी आवड आहे याची, या पेंटिंग्स आणि या सगळ्या अँटिक वस्तूंची, की त्यांनी जफुर्जा म्हणून एक म्युझियम, तुम्ही जर साईटवर गेलात तर तुम्हाला लक्षात येईल, जफुर्जा म्हणून एक म्युझियम केलं खडकवासलाच्या इथं. 7 ते 8 एकरमध्ये आपण अगदी त्या डॅमला चिकटून, म्हणजे डॅम आणि ते एकत्रच आहे, असं अगदी एकत्र असं खूप त्यामध्ये अँटिकच्या वस्तू आणि या पेंटिंग्स वगैरे. आपण कधी पुण्याला गेलात तर खास आवर्जून तिथे जाऊन भेटून या. आणि स्पेशली मी रचना मॅडम किंवा जे खास त्यातले शौकीन असतात त्या लोकांसाठी तर मी मुद्दामून सांगेन की खास तिथे जा. इव्हन 7 एकरमध्ये ते सगळं म्हणजे जफुर्जाचं म्युझियम आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या अँटिक वस्तूंपासून त्या पेंटिंग्स आणि म्हणजे जे अगदी आपलं जुनं होतं ना त्या सगळ्या वस्तू तिथे आहेत. आणि मॅडम जसे म्हणाल्यात, मराठे सर हे आपले आता नेहमी मागे येऊन गेलेले आहेत. आपण म्हणतो ना की <clears throat> कुठल्याही शहरात आपण जातो तर नुसता व्यवसाय तर हा व्यवसायाचा भाग आहेच, प्रत्येकजण व्यवसाय करतोच, किंवा अजून कोणी ओळखीचे असतील तर त्यांना नक्की आम्हाला इथं भेटायला सांगा. आम्ही त्यांच्यासाठी हे स्टेज फ्री ऑफमध्ये आयोजित केलं. आणि आपण इथे आलात, इवन आपण हे तर झालं, आमचे जेवढे कस्टमर येतात आहेत दिवसभरात 3 दिवसात, आम्ही प्रत्येक कस्टमरला आम्ही वरती आमच्या टीमला सांगून ठेवलेलं आहे की प्रत्येक कस्टमरची खरेदी झाल्यानंतर
Amravati स्थित जेके टावर्स में रचना के रचनात्मक चित्रों की नेचर एब्स्ट्रैक्ट प्रदर्शनी दिनांक 15 से 17 मार्च तक आयोजित की गई है. आज दिनांक 15 मार्च को इस प्रदर्शनी का विधिवत उद्घाटन हुआ. प्रस्तुत है क्षणचित्र. समाचार संकलन अशोक भाई जोशी.